नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर जैस्वाल ॲज अ ॲग्रॉनॉमिस्ट म्हणून Kan Biosys कंपनीमध्ये काम करतोय. तर मी हिंगोली, नांदेड व परभणी हे तीन जिल्हे बघतोय. तर आज आपण प्रगतशील शेतकरी श्री नवनाथ सर पठाडे सर यांच्या प्लॉटला आलो आहोत. आपण सरांना स्टार्टिंगला म्हणजे बेसल डोसलाच आपण शुभा त्यांना शुभारंभ किट दिली होती की शुभारंभ किटमध्ये आपलं टी बी थ्री, नंतर आपलं स्पीड कंपोस्ट व ताबाजी असे तीन प्रोडक्ट आपण त्यांना एकरी एक किलो, म्हणजे त्यांच्याकडे दोन एकर हळद आहे, तर आपण त्यांना दोन दोन किलो दोन किटा आपण दिल्या होत्या त्यांना अकरा अकरा किलोच्या. तर आपण शुभारंभ किटच्या दादाकडून दादाकडून रिझल्ट जाणून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर प्रथमतः आपण दादाचा परिचय करून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव,
नमस्कार, अ, माझं नाव नवनाथ रामजी पठाडे. अ, माझं गाव चोरजवळा आहे, तालुका जिल्हा हिंगोली.
गाव?
तर मी सुरुवातीला माझी जेव्हा हळद एकदम डाऊन होती, म्हणजे एकदम छोटी, अ, हिरवे हिरवापणा नव्हता, काही नव्हता, तर मी त्यावेळेस का शुभारंभ किट जी Kan Biosysची आहे ती वापरली. तर मला आम- हळदीमध्ये फुटव्यांचं प्रमाण, पुन्हा हळदीची वाढ व हळदीमध्ये ग्रीनरी एकदम खूप छान मिळाली.
आपण एकरी एक किट किलो एक एक किलो एकरी अकरा किलो आपण असे वापरलेले किट समजा आहे का?
हो, एकरी अकरा किलो किट वापरलेली.
अकरा, हो हो दोन किटा वापरले आहेत, बरोबर.
माझी दोन एकर हळद आहे, तर मी दोन किटा वापरलेल्या आहेत.
म्हणजे तुम्हाला म्हणजे समाधानकारक रिझल्ट वगैरे असे चांगले भेटले, उत्कृष्ट रिझल्ट असे भेटले, अतिशय उत्तम वगैरे भेटले.
अतिशय उत्तम असं मला वाटते, अतिशय उत्तम रिझल्ट.
तर तुम्ही हे आपले हे जे Kan Biosysचे उत्पादन आहेत की जसं शुभारंभ किट आहे, ते तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्याला रिकमेंड कराल का बा की शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे?
हां, नक्कीच मी रिकमेंड करतो सुद्धा आणि माझ्या रिकमेंडनुसार भरपूर आमच्या गावामध्ये चार पाच शेतकऱ्यांना आणले सुद्धा.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो, धन्यवाद.